काय मित्रांनो, आता मी लवकर शाळेतून आलो तर दत्ताबाबू म्हणतो की मला हे गेटची सायकल शिकवा.
तर मित्रांनो, विषय असा की आमचा दादू म्हणते आज मला दत्ता बाबा सायकल शिकायची आहे. त्याला म्हणलं सायकल शिकायची आहे, तुला व्हिडिओ काढायला लागेल म्हणलं, तेव्हा तुला मी सायकल शिकवतो. तर दादू म्हणते काही विषय नाही, म्हणते मी व्हिडिओ काढतो, पण बोलता येऊन नाही राहिला, थोडं थोडं अटकू राहिला. अजून मी त्याच्या हाती मोबाईल आहे, लहान लहान हात आहे आमच्या दाद्याचे. <laughs> हसते विचारा सरमुराला व्हिडिओ काढायचे मी, पण काही विषय नाही, त्याला सायकल शिकवतो. आज त्या दिवशी शिकवली होती, त्याला चालवता नव्हती येत प्र- बरोबर, पण आता थोडी थोडी तरी चालवता येईल. तर लवकरात लवकर त्याला सायकल शिकू. शिकायची आहे सायकल? खरंच शिकायची आहे काय? आज शाळेत काय काय अभ्यास दिला?
हं?
अभ्यास काय दिला शाळेत?
शुद्ध लेखन ते बेरीज आणि वजाबाकी.
शाळेत अभ्यास केला का मग? शाळेतच करून टाकला?
हं.
अरे बापरे, हुशारच गड्या तू. चाल मग सायकल घेऊन चालायला चालतं ना? बरं, तर चला मित्रांनो, आमच्या दादाला आता सायकल शिकवतो. सायकल काढतो पहिले आणि रोडवर नेतो आणि शिकवतो त्याला सायकल. चल दे, चल दे. तर पब्लिक, विषय असा होता की आपला दादू म्हणे की मला सायकल शिकायची, सायकल शिकायची. लय चार पाच दिवसात नांदा होता त्याचा. म्हणलं चाल तू सायकल शिकवतो. तर हाती पकडून धरायला लागते सायकल, अजून मी त्याचं बॅलन्स करता येत नाही त्याला. हे पा, लगे इकडे साईडनं पडते. चालते चालते, मार ना तू पायडल. हे बा, काही तिकडल्या साईडनं पडते. चालते, जोरात जोरात पायडल मार. हां, बाय बा, पाय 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 पाय, सांडला सांडला जाते. <laughs> चालते. तर मित्रांनो, थोडं अवघड चाललं त्याला. आता कसं को- कुठली गोष्ट आपण नव्यानं शिकतो, नव्यानं सुरू करतो, तेव्हा आपल्याला थोडा टाईम लागते. तसं तो तर एकदम लहान आहे आणि त्याची म्हणजे इच्छा आहे फुल सायकल शिकायची. आणि हे पोरगं पाहू शकता, हे बी दादा वर्गात आहे. दादा वर्गात आहे ना तू? नाव काय तुझ्या? बरं बरं. तर तो गडी मस्त सायकल चालवते. आता आमचा दादा म्हणते मला चालवायची आहे, तर आमच्या दादाला सायकल शिकवून लावली. आणि लवकर आमचा दादू सायकल शिकेन. दादू शिकशील की लवकर सायकल?
हा.
हां नक्की?
हा ना.
किती दिवस लागतील सायकल शिकायला?
दोन तीन
दोन तीन दिवस फक्त. बरं बरं. मित्रांनो, दोन ते तीन दिवसात मला वाटते दादा आमचा सायकल शिकून जाईल. फक्त थोडे ते पाय पुरत नाही त्याच्याने. सायकल आहे ना, म्हणजे एकोणीस इंची आहे. तर एकोणीस इंची म्हणजे खूप मोठी आहे मित्रांनो हे सायकल. याच्या लायकची सायकल नाही आहे. आता हे सायकल आहे कोणा लायकची की ज्याची हाईट म्हणजे पाच फूट साडेपाच सहा फूट हाईट आहे त्या माणसाला सायकल आहे. आणि पाच फूट आहे खालच्या माणसाची नाहीच आहे आणि तो लहान आहे लेकरू, तर त्याची सायकल आपल्याला लवकरात लवकर दुरुस्त करून आणणं पडेल. मग दादा दादा सायकल चालवत बसत जाईल. तर काही विषय नाही. आता दोन तीन दिवस आहे तोपर्यंत त्याला सायकल शिकवतो आणि दोन तीन दिवसानंतर ती सायकल दुरुस्त करून आणू. म्हणजे कसं तो नो टेन्शन चालू आहे. चालते ना दादा, तू सायकल नाही दुरुस्त करू?
हा.
हां,
ते चालू आहे का तुम्हाला?
ते चालू आहे त्या तुले? बरं बरं बरं. पाहतो मित्रांनो, लवकर आपल्या दादूची सायकल आणतो दुरुस्त करून. आणि दादू मस्त आता सायकल चालू आहे धीरे धीरे. सोडू का नाही? हे बा, नुसता बसेल राहते डे आमचा टेमे. अ टेमे <laughs> नुसता बसेल राहतो. अ बाबा, <laughs> नुसता बसून नुसतं सायकल लोटली तरी चालेल है ना? हा, उतर मग खाली, उतर लवकर खाली, आरामात पकड सायकल.
आरामात पाय काढ. हां पा, हा आमचा दादू टेम्या आणि एवढी मोठी सायकल. तर मित्रांनो सायकल खरंच लई मोठी आहे ते. आणि मेन विषय म्हणजे काय होते, जेव्हा मोठी सायकल असली तिचं सीट खूप वर घेतलं मी तरी तेव्हा त्याला इथं बसता येते. आणि इथं बसून तो आमचा दादा सायकल चालवला. दाद्या काही बोल नाही तुले? काहीच नाही. तर सायकल किती दिवसात शिकशील येईल सांगून दे लवकर.
हं?
सायकल किती दिवसात शिकशील?
दोन तीन दिवसात.
दोन तीन दिवसात शिकशील. आणि तू शिकला तर दुसरी सायकल तुला चालू करून भेटेन. हां, मग वीस लोक पाळेपाठ झाले काय? आणि जोपर्यंत वीस लोक पाळेपाठ होत नाहीत तोपर्यंत आमच्या दाद्याला काही दाद्या सायकल चालू करून भेटणार नाही. कारण की एक अट आहे मित्रांनो, त्याला सगळ्या गोष्टी देतो मी, काही विषय नाही, पण विषय असा की त्याला माहीत बी पाहिजे की रट्टेही भेटतात, तेवढं प्रेम बी भेटते, तेवढ्या सगळ्या गोष्टी भेटतात. पलटून ही सायकल त्याच्यानं मित्रांनो त्याला असं जास्त म्हणजे फ्रीडम नाही आहे, बरोबर जेवढी पाहिजे तेवढीच. कारण की लेकरू आताच्याच कंडिशनमध्ये आपल्या हाताखाली असते. आणि हा माझ्या भावाचा पोरगा आहे, त्याचं नाव दादू आहे. दादू ह्या लवकर सगळे इले तुम्ही नाही दोन तीन व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आपल्या याले सध्या करून धीरे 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 प्रॅक्टिस होऊ राहिला, तो बोलू राहिला व्हिडिओमध्ये. तर चालू सायकल चालून सायकल मी पकडत नाही पण आता. हां हां
हा ये मंदात हात ठेव, तोल मंदात ठेव.
तोलमध्ये ठेवले चालू जाते सायकल नक्की.
हाव.
दादू पायर तो ता मित्र काय म्हणते, तोल मंदात ठेव म्हणते सायकल चालू जाते. चालला जाईन काय? नाही म्हणजे पकडून धरा लागेल. हां नक्की, बिना पकडून धरा सायकल जमणार नाही? नाही नाही जमते. थांब, ती गेअर नको दाबू, गेअर नको दाबू, ते गेअर आहेत हे दाबायचेच नाहीत, फक्त हे ब्रेक, हा ब्रेकच दाबायचा. आणि मित्रांनो मेन गोष्ट ते ऑइल ब्रेक आहे, त्याच्यानं त्याला ब्रेक दाबायचा नाही सांगितलं. ब्रेक दाबला की डायरेक्ट सायकल जागेवर थांबून जाते. आणि लहान लेकरू आहे त्याच्यानंतर समजा ब्रेक दाबला त्याचं वेट जर बॅलन्स नाही करताय तर ही लागायची भीती आहे. त्याच्यानं त्याला आरामात सेफपणे पहिले सायकल शिकून देतो. सायकल शिकायला दादू काही नाही पंधरा ते वीस मिनटं लागतील अजून की शिकशील ना की नाही शिकल्या जाणार? नक्की? बरं बरं बरं. तर चला आपल्या दाद्याला आता मस्तपैकी पहिले सायकल शिकून देतो. आणि त्याची एवढ्या दिवसाचा जो नांदा होता की सायकल चालवतो सायकल चालवतो, तो आता धीरे धीरे पुरा होऊ राहिला. कारण की काल बी त्याला शिकवली थोडी, आज बी त्याला थोडी शिकवून लावली. आणि अर्ध्या एक घंट्यात तर आता दाद्या अजून थकून जाईन सायकल चालू चालू. आज थोडं अर्धा एक घंटा, उद्या थोडं अर्धा एक घंटा, म्हणजे असं डेली धीरे धीरे करता करता आमचा दाद्या बी सायकल शिकून जाईल. ठीक आहे दादू, शिकशील ना? ओके, बाकी काही काहीच अडचण नाही? हां मस्त असतं काय तुझं. तर ठीक आहे मित्रांनो, आता सध्या मी दादाला मस्तपैकी सायकल शिकवतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जे आपलं डेली चॅनल व्हिडिओ चालू आहे तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. ठीक आहे मित्रांनो, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. चल दादू तुला सायकल शिकवतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी आता दादाला सायकल शिकवतो आणि मग घरी जातो. चालू ना? नाही चाललं जात काय? बरं बरं.